नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बुद्धीचा दाता, गणांचा अधिपती, 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती म्हणून श्री गणपती बाप्पा यांची ख्याती सर्व दूर पसरलेली आहे. कुठल्याही शुभकार्यामध्ये श्री गणपती बाप्पांना प्रथम पूजलं जातं. अवघ्या काही दिवसांमध्येच गणपती बाप्पांचं हे आपल्या घरी आगमन होणार आहे. गणपती बाप्पांचं आगमन हे घरी झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना ही कोणत्या दिशेला करावी, कोणती दिशा योग्य आहे, त्यानंतर गणपतीची मूर्ती आणताना मूर्ती कशी असावी, ही संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. भाद्रपद महिन्यामधील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही 26 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 1:54 सुरू होणार आहे आणि त्याचवेळी चतुर्थी तिथी ही 27 ऑगस्ट रोजी दुपारी 3:44 संपणार आहे. तर त्या 27 ऑगस्ट रोजी गणेश चतुर्थी ही साजरी केली जाणार आहे. तर ताईंनो आणि दादांनो, 27 ऑगस्टला गणपती बाप्पांची जेव्हा मूर्ती घरी आणणार आहात तर त्यावेळेस गणपती बाप्पांची मूर्ती ही कोणत्या दिशेला स्थापना करायची, बाप्पाची मूर्ती ही स्थापन करण्याची योग्य दिशा कोणती, तर गणपती बाप्पाची मूर्ती ही तुम्ही घराच्या ईशान्य कोण्याला किंवा उत्तर पूर्व दिशेला स्थापित करावी. जर ईशान्य दिशेला रिक्त जागा उपलब्ध तुमच्याकडे नसेल तर गणपती बाप्पाची मूर्ती तुम्ही पूर्व, पश्चिम किंवा उत्तर दिशेला स्थापित करू शकता. बाप्पांची मूर्ती आणताना कोणती काळजी घ्यायची आहे, तर गणेशोत्सवाला तुम्ही बाप्पांची मूर्ती घरी आणणार असाल तर बाप्पांची मूर्ती आणताना तुम्हाला काही गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. तर गणपती बाप्पांची मूर्ती ही घरी आणताना मूर्तीबरोबर गणपती बाप्पांच्या हातामध्ये मोदक आणि गणतीचं वाहन उंदीर मामा असावा, कारण गणपती बाप्पांना मोदक हा फार प्रिय आहे. तर त्यामुळे बाप्पांच्या हातामध्ये मोदक आणि वाहन उंदीर मामा हे असावं, अशी मूर्ती ही तुम्ही आणायची आहे. बाप्पांची मूर्ती ही बैठ्या स्थितीमधली असावी, तर तीच मूर्ती तुम्ही ही घरी आणावी, कारण ती मूर्ती ही सर्वात शुभ आहे, शुभ मानली जाते. जर अशी मूर्ती घरात आणल्यामुळे कुटुंबामधील आपल्या प्रत्येक व्यक्तीच्या सौभाग्यामध्ये चांगली वाढ होते आणि प्रत्येक कार्यामध्ये यशसुद्धा मिळते. तसेच आपल्या घरामध्ये सुख शांती ही कायम टिकून राहते. त्यामुळे तुम्ही गणपती बाप्पांची बैठ्या स्थितीतली मूर्ती ही घरी आणावी. गणेश स्थापनेच्या वेळी काही चुका करणं टाळायला पाहिजे. मूर्तीची प्रतिष्ठापना ही योग्य दिशेला आणि शुभ मुहूर्तावरच करायची. पूजेचं साहित्य हे सुद्धा व्यवस्थित असावं आणि बाप्पांची पूजा ही विधिवत करावी.
गणपती बाप्पांच्या स्थापनेच्या वेळी ह्या चुका तुम्हाला टाळायच्या आहेत. तर सर्वात प्रथम म्हणजे दिशा. गणपती बाप्पांची मूर्ती ही तुम्हाला योग्य दिशेला ठेवायची आहे. शक्य करून तुम्ही पूर्व किंवा पश्चिम दिशा ह्या दिशा शुभ आहेत, तर त्या दिशेला तुम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीची ही स्थापना करू शकता. त्यानंतर ज्यावेळेस आपण बाप्पांची मूर्ती ही स्थापना करायची आहे तर त्यावेळेस गणपती बाप्पांची मूर्ती ही गणेश चतुर्थीच्या दिवशी शुभ मुहूर्तावरच स्थापन करावी. मूर्तीची निवड ही करताना घरामध्ये आपल्या लहान मूर्तीच आणावी, खूप मोठी मूर्ती ही नसावी. त्यानंतर पूजेचं साहित्य लागणार आहे, तर ते साहित्य हे व्यवस्थित आणि क्रमाने लावून ठेवायचं आहे. माता लक्ष्मी यांची मूर्ती गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूला ठेवायची आहे. डाव्या बाजूला माता लक्ष्मी यांची मूर्ती ठेवायची नाही. गणपती बाप्पांची मूर्ती ही कधीही पायऱ्यांखाली ठेवायची नाही. त्यानंतर दिवाणखान्यात सुद्धा मूर्ती ठेवायची नाही. पूजेच्या ठिकाणी हा अखंड दिवा लावायचा आहे. गणपती बाप्पांना त्यांच्या आवडीचा नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये मोदक, लाडू, फळे असावेत. गणपती बाप्पांच्या स्थापनेच्या वेळी जिथे आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करायची आहे तर ती जागा स्वच्छ घ्यायची आहे, पुसून झाडून, आणि तो संपूर्ण परिसर हा स्वच्छ ठेवायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करताना योग्य त्या मंत्रांचाच तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दररोज आरती करायची आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. गणपती बाप्पांची स्थापना केल्यानंतर दररोज सकाळी आणि सायंकाळी तुम्हाला आरती करायची आहे, नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि मग बाप्पांकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे की तुमच्या ज्या काही मनोकामना आहेत किंवा ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला बाप्पांकडे प्रार्थना अगदी मनापासून प्रार्थना करायची आहे. बाप्पांच्या मूर्तीसमोर रोज सकाळ संध्याकाळ दिवा लावायचा. तसेच गणपती बाप्पांची मनोभावे पूजा करायची. जर तुमच्या घरी गणपती बाप्पा 5 किंवा 10 दिवसांचा असतील तर किमान 3 वेळा तरी नैवेद्य अर्पण करा. बाप्पांसाठी सात्विक जेवणाचा नैवेद्य दाखवा. तसेच घरामध्ये या काळामध्ये कोणतंही तामसिक पदार्थ बनवू नका, म्हणजे मांसाहार वगैरे टाळायचा आहे. मुलांना गणपती बाप्पांच्या मूर्तींपासून लांब ठेवा, त्यांना मूर्तीला हात लावून देऊ नका. आणि गणपती बाप्पा ज्या ठिकाणी आपल्याला स्थापन करायचे आहेत ती जागा ही नियमितपणे दररोज स्वच्छ ठेवायची आहे. या काळामध्ये गणपती बाप्पांच्या नैवेद्यामध्ये 21 मोदकांचा नैवेद्य हा आवर्जून दाखवा. तर अशा पद्धतीने तुम्हाला गणपती बाप्पाची स्थापना करताना योग्य दिशा आहे त्या दिशेलाच बाप्पांची स्थापना करायची आहे आणि काही चुका आहेत त्या चुका तुम्हाला टाळायच्या आहेत. तर ताईंनो, व्हिडिओमधील माहिती जर का आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.